नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बावीसचे माजी नगरसेवक मनोजदादा चापले आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद ताई.
दादा, आपण बघतोय की आता विधानसभा निवडणुका लागल्या आहेत, सगळ्या आल्या, पण अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत. सगळा कारभार जो आयुक्तांच्या हातात गेला आहे आणि तुमच्या पदासमोर आता माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर अजूनही नागरिक तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, ते तुम्हालाच अजूनही नगरसेवक मानतात. तर आता त्या सगळ्या समस्यांशी तुम्ही डील कसं करता, काय अडथळे आता येत आहेत?
निश्चित ताई, आपण जे प्रश्न मला केला त्याच्यामध्ये हाच विषय आहे की लोकांना अजूनपर्यंत ही जे आहे का आपलं जे महानगरपालिका डिझॉल्व्ह झाली, अजूनपर्यंत लोकांना पुष्कळशा लोकांना माहीत नाही. आणि लोकांना कसं आपण असं या अशा परिस्थितीमध्ये त्यांना मजदारमध्ये किंवा त्यांना असं आपण सोडू शकत नाही, कारण की त्यांची व्यवस्था आपल्याला आजही करावं लागते. आजही आपला जो सेटअप आहे ऑफिसचा आम्हाला तसाच सुरू ठेवावा लागला. आणि लोक जो आहे नगरसेवक जर म्हटला तर कसं लोकांच्या त्या ग्राउंड लेवलचा तो व्यक्ती असतो आणि लोकांशी त्याचा संपर्क रोज येत येत असतो. तर त्याच्या ज्या काही समस्या असतात त्या लोकांना तो नगरसेवकाकडे घेऊन येतात आणि मग ते अधिकाऱ्यांकडे आम्ही ते पोहोचवतो. पण आजची परिस्थिती अशी आहे की ते आपल्याला माहीत आहे की महानगरपालिका आता डिझॉल्व होऊन जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होईल दुसऱ्या महिन्यामध्ये, तर जवळजवळ दोन वर्ष होत आले आणि इलेक्शन नसल्यामुळं लोकांची अव्यवस्था होत आहे. ही अव्यवस्था होऊ नये म्हणून आम्ही लोकांना अशा प्रकारच्या कोणत्याच विषय नाही सांगितलं की आम्ही नगरसेवक नाही, आम्ही नगरसेवक आहो या नात्याने त्यांचे संपूर्ण काम आम्ही इथे करतो. आपले ऑफिसेस जे आहे ते चालू ठेवलेले आहे. आमचा जो स्टाफ आहे तो जसचा तसा ठेवला, आम्ही कुठेही त्याच्यात परिवर्तन केलेलं नाही, कारण की लोकांना पुष्कळशा लोकांना याची माहिती नाही की आपण आता सध्या नगरसेवक नाही.
दादा, तुम्ही माजी सभापती सुद्धा होते, तर तो तुमचा कार्यकाळ कसा होता? झोनमध्ये कुठले कुठले काम तुम्ही त्याबद्दल?
मी nagpur शहर महानगरपालिकेचा आरोग्य सभापती होतो. त्या क कार्यकाळामध्ये मी जितकी जास्ती या महानगरपालिकेच्या स्वच्छ स्वच्छतेच्या मिशनवर असो किंवा हॉस्पिटल्स असो यांना जास्तीत जास्त दुरुस्त आणि चा म्हणजे चाकचौबंद व्यवस्था करण्याचा मी प्रयत्न केला. त्यावेळेस आपल्याला माहीत असेल, ज्यावेळेस मी सभापती झालो त्यावेळेस आपल्या संपूर्ण झोनमध्ये साध्या जे सी बी टिप्परसुद्धा नव्हत्या. तर ह्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये मला विचार, ज्यावेळी सभापती पद ग्रहण केलं त्यावेळेस मी ज्या nagpur महानगर सिव्हिलमध्ये जेव्हा मी पद ग्रहण केलं त्याच्यानंतर बघितलं, मी अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली, त्यांना विचारलं की आपलं स्वच्छता मिशन जे भारत स्वच्छ मिशनच्या अंतर्गतमध्ये आपण ज्या प्रकारे व्यवस्था केली याच्यात आपली व्यवस्था काय आहे, आपल्यापाशी कशी काय व्यवस्था आहे, मशिनरीज काय आहे. तर मी त्यावेळेस मला एक धक्का लागला त्यावेळेस की बा आपल्या संपूर्ण झोनमध्ये साधी जे सी बी टिप्परसुद्धा नव्हत्या. या दहा झोनपैकी फक्त चार झोनमध्ये जे सी बी टिप्पर होत्या, रोबोट नव्हते, पोकलँड नव्हते. मी अधिकाऱ्यांची बैठक केली, त्यांना विचारलं की आपण जर ह्या अशा व्यवस्थाच आपल्यापाशी पूर्ण तर आपण स्वच्छ nagpur कसं ठेवू.
तर मी त्यांना मग निर्देश दिले की आपण एक पत्र बनवा, शासनाला पाठवा की स्वच्छता मिशनच्या अंतर्गत जो निधी असते तो निधी तुम्ही आम्हाला आवंटित करा. आम्हाला संपूर्ण झोनमध्ये जे सी बी टिप्पर, दहाही झोनला जे C B tipper, robot पोकल्यांची व्यवस्था झाली पाहिजे, जेणेकरून आपण स्वच्छतेवर एक विशेष प्र लक्ष देऊ शकतो. आणि मा त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, त्यांनी आमची मागणी लव म्हणजे तुरंतच मंजूर केली आणि आम्हाला साडेसहा करोड रुपये त्यावेळेस त्यांनी मंजूर केली आणि त्याच्यामध्ये आपण एकोणतीस गाड्या nagpur शहरासाठी या स्वच्छतेसाठी आणलेल्या होत्या त्यावेळेस.
दादा, आत्ता हे झालंय, पण आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागात मोठी समस्या कोणती आहे?
सध्या कसं आहे, आपल्याला माहीत असेल ज्यावेळेस कनक रिसोर्सेस कंपनी होती जी स्वच्छतामध्ये खूप चांगलं काम करत होती, याच्यानंतर बी व्ही जी कंपनीला आमच्या या झोनमध्ये बी व्ही जी कंपनी आहे, पण त्याच्या स्वच्छतेचा जे विषय बघितला तर खूप आता आम्हाला लोकांना खूप त्रास असते, कारण की त्यांच्या त्या त्यांच्याकडे ती व्यवस्था नाही. ज्या प्रकारे त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट त्यांनी घेतला तसं कॉन्ट्रॅक्टमध्ये त्यांच्यापाशी जसं गाड्या त्यांनी लावायला पाहिजे आणि जसे त्यांचं आधी ठरलं होतं की कचरा कुठेही जमिनीवर पडणार नाही, त्यांची त्या गाड्या येतील, डायरेक्ट गाड्यातून त्या गाड्यामध्ये तो कचरा ट्रान्सफर होईल आणि सरळ इथे जाईल, भांडेवाडीला जाईल. पण असं कुठेही नाही आहे. बी व्ही जी कंपनीचं काम सर्वात खराब आहे आणि तो कचरा कुठेतरी म्हणजे डंप केला जातो आणि मग त्या गाड्याच्या माध्यमातून उचलला जातो. हा त्रास सर्वात जास्ती आहे.
म्हणजे कचऱ्याची खूप मोठी समस्या आता सध्या.
कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे. ज्या प्रकारे कचऱ्याची विल्हेवाट व्हायला पाहिजे तशी विल्हेवाट होत नाही. ज्या कंपनीने काम घेतलं ती काही कंपनी बरोबर काम करत नाही आहे. आणि थोडंसं ओ सी डब्ल्यूचा सुद्धा त्रास आम्हाला आहे की ज्या प्रकारे ओ सी डब्ल्यूनी आमच्या प्रभागात जशी त्यांनी पाण्याची जी व्यवस्था होती, अजूनही एक दीड तासाच्या वर तर काही एरियामध्ये पाणी नाही आहे. जे सांगतात की ट्वेंटी फोर सेवन सेवन आम्ही देऊ, पण तशी व्यवस्था आमच्या प्रभागात तरी आता तरी आम्हाला बघायला मिळालेली नाही आहे.
दादा, यावरून असं हे होतं का, जेव्हा म्हणजे तुमच्याकडे तुम्ही नगरसेवक असताना तुम आपल्याकडे अधिकार असतो, पद असतो, आता पद नाही आहे तेव्हा असलं की पटकन आपण म्हटलं अधिकाऱ्यांनी पटकन कामं होऊन जात होते, आता कुठेतरी यामध्ये फरक जाणवतोय का?
हो, थोडेसे अधिकारी जसे त्यावेळेस रिस्पॉन्स द्यायचे तशा प्रकारचा रिस्पॉन्स द्यायला बघत नाही. लोक त्यांच्या समस्या त्या आमच्याकडे आणतात, आम्हाला त्यांच्या माध्यमातून मग ते करून घ्यावं लागते. पण अधिकाऱ्यांनीसुद्धा आता काळजी घेतली पाहिजे की सध्या आम्ही नसताना त्यांनी प्रशासन चांगल्या प्रकारे चालवलं पाहिजे, नाहीतर यांचा निश्चित त्यांना आम्ही समोर याचा त्यांना धडा शिकवू. कारण की ज्या प्रकारे ते लोकांना त्रास देत आहे किंवा कामं ज्या प्रकारे केले पाहिजे तशा प्रकारचे कामं ते करत नाही आहे अशी सध्या. पण कसं आहे, काही आमच्या संबंधावर असते, आपण त्यांच्याशी वागलेल्या संबंधावर या पाच वर्षामध्ये ज्या प्रकारे त्यांच्याशी आपण वागणूक केली त्याच्या आधारावर पण असते. तुमचे जे संबंध तुम्ही त्यांच्यासोबत जर चांगली वागणूक दिली तर निश्चित तुम्हाला या काळामध्ये ते तुमचे कामं निश्चित करतात.
आता मला सांग, आता शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे अनेक योजना आहे आणि त्या तुमच्या प्रभागात तुम्ही राबवत सुद्धा आहात, तर त्या योजना कुठल्या तुम्ही राबवल्या आहेत? आणि आत्ता आता जेव्हा आपल्याकडे पद होतं, सगळं होतं, तेव्हा तुम्ही मागची नगर नगरसेवक असताना निधी यायचा, फंड यायचा, आता तो येत नाही, मग इतक्या समस्या आता कशा पद्धतीने हे करता, तो फंड कसा आणतात?
ज्या काही शासनाच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही आताही त्याच प्रकारे निभवतो ज्या प्रकारे नगरसेवक होतो. कारण की आताकडे लोकांकडे जास्ती काळजी देण्याची वेळ आहे. आम्ही पदावर नसताना लोकांनी हे म्हणायला नाही पाहिजे की तुम्ही पदावर होते तेव्हा करत होते पण आता का नाही, म्हणून आम्ही त्यांना असा कुठल्याच प्रकारचा त्यांना त्रास नाही तर जे आम्ही नगरसेवक आहे याच माध्यमातून त्यांची कामं सर्व योजना त्यांच्याकडे आम्ही लाभवत आहोत.
दादा, तुम्ही नगरसेवक असताना तुमचा जो कार्यकाळ होता त्यामध्ये दादा तुम्ही महत्त्वाची कुठलं असं काम केलं की ते खरंच रिमार्केबल असेल?
ताई मी निश्चित प्रभागाचे नगरसेवक झाल्याच्यानंतर माझ्यावर मोठी जिम्मेदारीसुद्धा मा पार्टीने दिली, मला सभापतीसुद्धा बनवलं nagpur महानगर हेल्थ डिपार्टमेंटचं. त्याच्यानंतरही कसं होतं की आपल्या प्रभागामध्ये एक हॉस्पिटल होतं देवडिया म्हणून, ते बंद पडलं, एकोणीस वर्षापासून बंद होतं. आणि मी सभापती असताना तीन हॉस्पिटल मी नव्याने मंजूर करून घेतले. एक उत्तर nagpurला होतं, एक पूर्व nagpurला आणि एक पश्चिम nagpurला, असे तीन हॉस्पिटल आपण त्याच्यामधलं आपलं पूर्व nagpurचं दोन हॉस्पिटल होते, एक देवडिया आणि एक मिनीमाता नगरचं. ते हे दोन्ही हॉस्पिटल ताई त्यावेळेस मी माझ्या इथे मंजूर करून घेतले. त्यांना त्या हॉस्पिटलसाठी तेरा करोड रुपयाचा फंड जो आहे तो एन ओ एच एम जे असेल नॅशनल अर्बन हेल्थ मिशनच्या माध्यमातून मंजूर करून घेतला. तेरा करोड त्या हॉस्पिटलला आणि आपला आता देवडियाला माननीय कृष्णाभाऊच्या मदतीने पन्नास करोड रुपये मंजूर करून घेतले. तर ह्या हॉस्पिटलची अशी व्यवस्था आहे की प्रत्येकाला जो एकशे दहा बेडचं हॉस्पिटल आहे देवडिया, आता जे नव्याने मंजूर झालं, त्याच्यामध्ये कसं आहे जे डिलेवरी असली, जे सीझर डिलेवरी असली तर ते एक रुपयामध्ये आणि नॉर्मल डिलेवरी फ्री अशी प्रकारची योजना आपण सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आणली. ती माझी खूप दिवसाची इच्छा होती की हे हॉस्पिटल सुरू व्हावं, म्हणून या हॉस्पिटलला माननीय कृष्णाभाऊंच्या मदतीने त्या हॉस्पिटलला आता एवढे पैसे मंजूर झाले. साडेतीन फ्लोअरचं ते हॉस्पिटल आहे आणि दोन फ्लोर दोन फ्लोअर जे आहे ते ग्राउंड लेवलला आहे. ते एवढं सुंदर हॉस्पिटल ते तिथे तयार होतील. आता मला वाटते जवळजवळ पुढल्या महिन्यात त्याचे भूमिपूजनसुद्धा होईल. केंद्र सरकारकडनं आलेले साडे साडेबारा पंधरा करोड रुपयेसुद्धा ते मंजूर झाले आणि आलेसुद्धा आहे. आता आम्ही राज्य सरकारची वाट बघतो की बाकीचे साडेसदतीस सदत पस्तीस करोड जे आहे ते दिले की ते आप त्याचं काम सुरू होईल. आपल्या लोकांचंसुद्धा एक चांगलं भलं झालं पाहिजे. या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी हे चांगलं हॉस्पिटल तिथे आणलं. आणि अनेक योजना ताई मी आपल्याला सांगू शकतो की गेल्या येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये आम माझ्या प्रभागामध्ये एकशे साठ करोडचे प्रोजेक्ट मंजूर झालेले आहे. एकशे साठ करोड. त्याच्यामध्ये ई लायब्ररी आहे, मल्टीस्पोर्ट कॉम्प्लेक्स आहे, स्विमिंग पूल आहे आणि अशा मल्टीस्पोर्ट कॉम्प्लेक्स एका प्रभागात दोन दोन आहे आणि स्विमिंग पूलसुद्धा दोन आहे आणि ई लायब्ररीसुद्धा दोन आहे. ते एवढे छान प्रोजेक्ट येणाऱ्या काळामध्ये आहे. आणि फायर ब्रिगेडचं एक अति अत्याधुनिक मॉडेल जे स्टेशन आहे ते सुद्धा माझ्या प्रभागात बनते आहे. तर जवळजवळ एकशे साठ करोडचे भूमिपूजन माझ्या प्रभागात होणे आहे. आणि आतापर्यंत मी माझ्या आणि माझ्या नेत्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागामध्ये पंचावन्न करोड रुपयाचे कामं करून घेतलेले आहे. तर जेणेकरून मला खुशी वाटते की मी माझ्या एक नगरसेवकाच्या काळामध्ये मी माझ्या प्रभागामध्ये जवळजवळ सव्वा दोनशे करोडचे कामं आणू शकलो, हे माझ्यासाठी आणि माझ्या जनतेसाठी.
नाही, नक्कीच हे कौतुकास्पदच गोष्ट आहे एक, म्हणजे पद नसताना सुद्धा तुम्ही नागरिकांसाठी त्यांच्यासाठी तत्पर तुम्ही आहात. दादा, आता इलेक्शन कधी लागतील हे माहिती नाही, पण जेव्हा कधी निवडणुका लागतील आपण आम्हाला मनोज दादांचा चेहरा पाहायला मिळणार का?
नाही ताई, आता हे पार्टी कसं आहे, मी माझ्याकडनं जितकं होऊ शकतं तितकं मी प्रभागाचं काम केलं. त्याच्यामध्ये आपल्याला माहीत असेल दोन वर्ष करोनामध्ये गेले. त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा आम्हाला खूप त्रास झाला. त्या करोनाच्या काळामध्ये सुद्धा दोन महिने आम्ही किचन कंटिन्यू सुरू ठेवलं. लोकांना किट वाटपण्यापासून तर ते सॅनिटाईज करण्यापासून हे सर्व मी जवळजवळ आम्ही तीन महिने बाहेर होतो, घरीसुद्धा गेलो नव्हतो, अशा प्रकारची परिस्थिती होती. आपल्या जनतेने जर ते त्यांना जर ते मंजूर असेल तर ते त्यांच्या माध्यम त्यांचा जर विश्वास माझ्यावर असेल, मी केलेल्या कामावर त्यांचा विश्वास असेल तर निश्चित मला ते निवडून आणतील अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि माझे नेतेसुद्धा मला यासाठी म्हणजे योग्य समजतील अशी मी आप त्यांच्याकडे नक्की.
नक्कीच नक्कीच दादा, तुम्ही अजूनही इतकं चांगलं काम करताय, इतके प्रोजेक्ट्स तुम्ही आणले तर नागरिक नक्कीच तुम्हाला निवडून देतील. यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुमच्या भावी वाटचालासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही तुमचा वेळ आम्हाला दिला, नवराष्ट्राशी तुम्ही संवाद साधला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद.
तर आज आपण मनोज दादांशी जे आहे चर्चा केल्या, त्यांच्या प्रभागात कशा पद्धतीने काम सुरू आहे आपण ते बघितलं. पद नसलं तरी अजूनही ते नागरिकांसाठी जे आहे काम करत आहे, त्यांच्या समस्या सोडवण्याचे प्रयत्न करत आहे. अनेक नवनवीन प्रोजेक्ट्स जे आहेत त्यांच्या प्रभागात त्यांनी आणले आहे आणि त्याचं भूमिपूजन होणार आहे. आता सगळं नागरिकांच्या सोयीसाठी ते अजूनही काम करत आहेत आणि त्यांच्या अशाच वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच अनेक तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.